तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता तुम्हाला माहीतच असेल गणपतीचा उत्सव जवळ येतोय. तर आता आपण जाऊया गणपतीची शॉपिंग करायला. आपण आता पहिले जाऊया लोहार चाळीमध्ये आणि त्याच्यानंतर आपण अंधेरीला येऊन बाकीची शॉपिंग करूया. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण लोहार चाळीमध्ये. तर आता आपण आलो आहे लोहार चाळीत गणपती बाप्पाच्या लाइटिंगसाठी. आता गणपती बाप्पा जवळ येतच आहे, तर आधी शॉपिंग करून घेऊया, नंतर महाग होते, म्हणून आज सुट्टी आहे तर आलोय. तर आता आपण लाइटिंग घेऊया. तर हे सगळे गणपतीसाठी लाइटिंग्स वगैरे आता इथून चालू होतील. चला तर आता आपण जाऊया खरेदीला. तर इथे मस्तवाल्या लाइटिंग्स आहेत ज्या आपल्याला गणपतीला लागतात तशावाल्या. तर आपण आता बघून घेऊया कशा कशा लाइटिंग आहेत आणि बाप्पाला मस्त सजवूया.
मुंबई तुला पुन्हा नाही.
आपण हा एक झुंबर घेतलाय, तर दादा आता प्ले पेटून दाखवतोय.
अरे हात दोन बाबा, हे बघा.
चालेल चालेल. पण आता आलोय क्रॉफर्ड मार्केटच्या इथे. फुलं वगैरे बाजूला जी आर्टिफिशियल फुलं आहेत त्याच्या शॉपमध्ये. तर आपण फुलंच बघूया आतमध्ये जाऊन.
100ला एक पीस, एक सिंगल पीस.
तर आता आपण मंगलदास मार्केटमध्ये आलोय. तर मार्केटमध्ये जाऊया आतमध्ये आणि आपण आता गणपतीसाठी जे नेसवायला घेतो धोतर वगैरे, शाल वगैरे, तर त्याचा कपडा बघूया. ते खूप मोठं मार्केट आहे. तर इथे सगळे गणपतीचे साईडचे पडदे वगैरे असतात, ते आहे तिकडे.
तर आपल्याला जसा पाहिजे होता तसाच कपडा आता मिळालेला आहे. तर आता आपण त्यांच्याकडनं कापून घेतला आहे.
तर आपली आता छोटीशी शॉपिंग करून झालेली आहे गणपतीसाठीची. अजून एक फेरी होईल असं वाटतंय, कारण की जी फुलं वगैरे हवी होती, बाकीचं डेकोरेशन सामान ते अजून लागलं नाही, म्हणजे BMCची गाडी आलेली म्हणून मग सगळी पळापळ चालू आहे. तर आता आपण नंतर अजून एक फेरी मारूया यायसाठी गणपतीच्या अगोदरच. आता हंडीचा हा सीझन आहे, हंडीचा सीझन झाल्यावर मग गणपतीच्या आधी म्हणजे 5-6 दिवस आधी येऊया, महाग मिळेल पण ठीक आहे. तर आता आपण जाऊया आपल्या घरी. तर आता आपण अंधेरीला आलोय. थर्माकॉलचं थोडं सामान घ्यायचं आहे गणपतीसाठी. तर हे अंधेरी पोलीस स्टेशन आहे, त्याच्या अपोजिटलाच हे वरती आहे. तर आपण इथून आता आतमध्ये जाऊया वरती. हे वरती आल्यावर पहिलंच दुकान आहे, मला दाखवतो सगळं थर्माकॉलचं वगैरे सामान आहे इकडे प्रॉपर. तर इथे तुम्हाला पाहिजे ते मकर्स वगैरे मिळतील रेडीमेडवाले.
मग किती घेणार याचे?
त्याच्या 3 घेऊया.
मग घ्यायचा.
तर या आता आपल्याला शीट घ्यायचे आहेत 40 mmच्या. तर आता आपण घेतले आहेत थर्माकॉलच्या शीट. तयारी सुरू झालेली आहे बाप्पाच्या आगमनाची.